नमो बुद्धाय, जय भीम. मी प्रकाश गायकवाड. आज नालंदा शाखा भारतीय बौद्ध महासभा टिटवाळा यांच्या विद्यमानाने मोफत आरोग्य हेल्थ कॅम्प या ठिकाणी आयोजित केला होता आणि डॉक्टर श्रद्धा केदार आणि त्यांच्या संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित राहून हा मोफत आरोग्य हेल्थ कॅम्प या ठिकाणी संपन्न झाला. खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद येथील ग्रामस्थांनी दाखवला आणि खास करून नालंदा शाखेचे जे पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ह्या सर्व कार्यक्रमाची, ह्या उपक्रमाची व्यवस्थित व्यवस्था केलेली होती. तरी त्या अनुषंगाने आज जे डॉक्टर्स उपलब्ध होते त्यात प्रामुख्याने आदरणीय श्रद्धा केदार मॅडम आपल्यासोबत आहेत, ज्यांनी हा कॅम्प सक्सेस करण्यासाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे. तर मी श्रद्धा मॅडमना एक विचारू पाहतो की मॅडम, तुम्ही तर खूप साऱ्या ठिकाणी असं हेल्थ कॅम्प करत आहात आणि हा असा उपक्रम लोकांच्या कल्याणासाठी राबवत आहात, तर त्या इतर अनुभवाचा किंवा इथल्या अनुभवाचा तुम्हाला कसं वाटलं, काय वाटलं, वेगळेपणा काय वाटत आहे?
खूप छान कार्यक्रम झालेला आहे आणि 26 जानेवारी निमित्त आपल्याला लोकांनी खूप प्रतिसाद चांगला दिलेला आहे. कारण प्रत्येक ठिकाणी 26 जानेवारी आणि हेल्थ कॅम्प सगळ्यांनी लावलेले आहेत, पण त्या निमित्ताने आपल्या गावागावातनं लोक येऊन सगळ्यांनी आपली स्वतःची हेल्थ इम्पॉर्टन्स समजून आपल्याला हेल्थ कॅम्प केलेला आहे. ECG, आपण ब्लड टेस्ट आणि BP हे सगळं शुगर वगैरे चेक करतो आहे आपण. तुमचा असाच प्रतिसाद आम्हाला मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. खूप छान वाटलं आणि खूप छान आरोग्याची आपण सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि असंच नेहमी सपोर्ट करत राहा यापुढेही, त्याच्यासाठी धन्यवाद.
फक्त आमच्या म्हणजे वाचक किंवा जे प्रेक्षक आहेत त्यांच्या माहितीसाठी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की नेमकी तुमची हा जो आरोग्य शिबिर आहे हा कुठून म्हणजे चालू होतो?
आपल्या अंबरनाथ ईस्टमधनं नवरेनगर साई सिटी हॉस्पिटलमधनं आपण कॅम्प राबवत असतो आणि आपल्याकडे गव्हर्मेंटच्या काही स्कीम आहेत, गव्हर्मेंटच्या योजना असतात, आपण त्याच्यामधनं फ्री ऑफ कॉस्ट सर्जरी करत असतो आणि आपल्या पोलीसमध्ये पण आपल्या फ्री ऑफ कॉस्ट सर्जरी असतात. आपण हेल्थ डिपार्टमेंटसाठी सगळ्या आपले ब्लड टेस्ट आहे, CT scan आहे, USG आहे, सोनोग्राफी, तर ह्या सगळ्या आपण आपल्या हॉस्पिटललाच अवेलेबल आहेत आणि सगळे MD physician आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यानुसार आपण सगळ्यांची ट्रीटमेंट्स फ्री ऑफ कॉस्ट आणि सर्जरी करत असतो. आपल्याकडे रेल्वेचे पण काही आपल्याकडे योजना आहेत, त्या आपण फ्री ऑफ कॉस्ट करत असतो.
Great madam. आता जर समजा नवीन कुठल्या ऑर्गनायझेशनला जर एक तुमचा हा कॅम्प राबवून घ्यायचा असेल तर तुमच्याशी संपर्क करताना कशा पद्धतीने करायला पाहिजे किंवा त्यांची काय बेसिक रिक्वायरमेंट असते तुमची, की जेणेकरून की हा हेल्थ कॅम्प यशस्वीरित्या आपण या ठिकाणी संपन्न करू शकतो? म्हणजे तुमची बेसिक रिक्वायरमेंट काय असली पाहिजे हे आयोजकांना माहीत असलं पाहिजे.
तर
ओके. तर आपण जे कॅम्प करत असतो कंटिन्यू, तर त्याच्यासाठी आपल्याला मॅनेजमेंटकडनं आपल्याला सपोर्ट हवा असतो. जे पण अध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं गावागावा किंवा वार्डामधनं आपल्याला त्यांचं चांगल्या पद्धतीने नियोजन एक स्टाफसाठी एक झालेलं असलं पाहिजे. बाकी नॉर्मल जे आहे जेवणाचं वगैरे जे मॅनेजमेंट आहे आणि पेशंट्स, खास करून पेशंटसाठी आम्हाला तो सपोर्ट मिळणं हे महत्त्वाचं असतं, कारण जेणेकरून आम्ही आमच्या ज्या फॅसिलिटी आहेत हॉस्पिटलच्या आणि ज्या पेशंटला ज्याची गरज आहे ते आम्ही तिथपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. हे ध्येय आहे बस, बाकी thank you.
Madam, तुमचं हा सगळं शिबिर बघून ना आमचे जे पदाधिकारी आहेत ना त्याच्यामध्ये आमचे प्रफुल्ल घोडेस्वार आहेत, त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला होता की जर समजा कोणाला ऑर्गन डोनेट करायचं असेल तर ती काय प्रोसिजर काय थोडक्यात समजून सांगू शकता का?
Okay. Okay. हो.
एक मिनिट, मी जरा प्रफुल्ल घोडेस्वार सरांना विचारत आहोत.
हां. आपल्याकडे काही ऑर्गन डोनेट्स करण्यासाठी शाखा आहेत, हॉस्पिटल्स आहेत आणि आपण कल्याणमध्ये वेगवेगळे शिबिर त्याच्यासाठी राबवत असतो. पण त्याच्यासाठी काही फॉर्म्स वगैरे अवेलेबल असतात आणि त्याच्यासाठी व्हेरिफिकेशन होतं, फॅमिली व्हेरिफिकेशन होतं, त्याची प्रोसिजर असते. मग आपल्याला जे फायनल जेव्हा करायचं असेल तेव्हा त्या पद्धतीने आपण त्यांना ऑर्गन डोनेशनसाठी संमती देतो.
आणखीन तर आणखीन कोणाला काय जर या काही सूचना किंवा काही माहिती तुम्हाला पाहिजेत असेल किंवा तुम्हाला इझिली अवेलेबल करण्यासाठी त्यांचा हा Sai city committed Sai city hospital Ambernath पूर्व इकडे मोफत उपचार आहेत आणि इथे सगळे सारे रिपोर्ट्स त्या ठिकाणी होतात.
hospital.
त्याचबरोबर त्यांनी सांगितले की तिकडे सगळे MD surgeon therapy सगळे उपलब्ध आहेत. सो त्याचा खरोखरच आपण सर्वांनी त्याचा फायदा करून घ्या, कारण हेल्थचा इश्यू असतो कमी, परंतु हॉस्पिटल आपल्याकडे खूप सारा पैसा उकळून घेऊन जातात आणि आपल्या फिजिकली डॅमेज पण करून टाकतात. सो अशा ऑर्गनायझेशनला सपोर्ट करा, याच्यासाठी तुमच्या स्वतःसाठी की तुमच्या झिरो पैशामध्ये तुम्ही स्वस्त कसं राहाल, फिट कसं राहाल. आणि असे शिबिर आपण ज्या ठिकाणी राहत असू, मग गावाकडे असो, शहराकडे असो, खेड्यात असो, वस्तीत असो, त्या ठिकाणी इकडे असे शिबिर लावा जे शिबिर मोफत आहेत. आणि मॅडमने सांगितलं खर्च काहीच नसतो, फक्त त्यांचा जो ऑर्गनायझेशन आहे त्याची फक्त थोडी व्यवस्था करा, म्हणजे आपलं शिबिर व्यवस्थित होईल आणि कुठलाही आजार आपल्या आजूबाजूच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला किंवा कुठल्याही ग्रामस्थाला, उपासकाला, उपासिकेला होणार नाही. तर कृपया ह्या मंगल कामनेत किंवा ह्या मंगल कार्यात आपण सर्वजण या ठिकाणी सहभागी होऊया आणि ही जी संस्था आहे त्या संस्थेला सहकार्य करूया, जेणेकरून हा आपलाच व्यक्तिमत्व विकास होईल असं मी या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो. श्रद्धा मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण टीमला मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि श्रद्धा मॅडमना एक थोडं
ॲक्च्युली आपल्या हॉस्पिटलला 2D इकोपासून ते आपल्या हॉस्पिटलला कार्डिओलॉजिस्ट कॅथलॅब आहे. तर मग आपल्याला तिकडे त्या सगळ्या ट्रीटमेंट्स फॅसिलिटी अवेलेबल होऊ शकतात आणि पेशंटला आपण ज्या फॅसिलिटी बाहेर देतो त्या आपल्या कमी आणि फ्रीमध्ये आपल्या हॉस्पिटलला होतात. तर त्याच्यासाठी सगळ्यांनी माझं रिक्वेस्ट आहे की म्हणजे या सगळ्या फॅसिलिटीचा उपभोग घ्यावा ही विनंती आहे आणि तुम्ही कोऑपरेट करावं <laughs> हीच आमची इच्छा आहे आणि असा सपोर्ट करत राहा, जेणेकरून पुढे जाऊन कुठे कोणाला आजार आहेत, कुठल्या गोष्टींना लोकांकडे पैसे नसतात, आपण त्याच्यासाठी नेहमी प्रयत्न, कोणी घर गहाण ठेवतं, कोणी म्हणजे प्रॉपर्टी, सोनं, गोल्ड वगैरेच ठेवतं, तर त्याच्यासाठी आपल्याला ते काही न करता फक्त हॉस्पिटलला व्हिजिट देऊन फॉलोअप घ्या आणि ओपिनियन डॉक्टरांचं, MD फिजिशियनचं घ्या आणि त्यानुसार ट्रीटमेंट करून आपल्या ऑपरेट्स फ्रीमध्ये करून घ्या, ही विनंती. ठीक आहे, thank you so much.
Great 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 madam, आणि खूप चांगली माहिती दिली आणि खूप चांगला या ठिकाणी नालंदा शाखेच्या वतीनं हा अतिशय सुंदरसा शिबिर या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तथागतांच्या चरणी, बाबासाहेबांच्या विचारांनी आपण हा फार मोठा असा संकल्प या ठिकाणी नालंदा शाखेने जसं आयोजन केलं होतं त्या पद्धतीनं या ठिकाणी तो संकल्प पूर्ण झालेला आहे. आणि असे संकल्प किंवा असे प्रयोजन किंवा असे आयोजन नालंदा शाखेकडून वारंवार होत राहतील. तरी देखील नालंदा शाखेच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण अशा आनंदमय किंवा अशा महत्त्वाच्या उपक्रमासाठी आपण सहकार्य करा. नालंदा शाखेचे अध्यक्ष आदरणीय संदीप घायवट सर आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी या ठिकाणी उपलब्ध होती आणि हा अतिशय सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. पुन्हा एकदा सर्व डॉक्टर्स मित्र, त्यांची टीम्स आणि त्यांचा संपूर्ण त्यांची जी ऑर्गनायझेशन आहे त्या सगळ्या ऑर्गनायझेशनला मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो आणि त्यांच्यासाठी मंगल कामना करतो की त्यांचं मंगल हो, त्यांचं कल्याण हो, जनजन मंगल हो, जनजन कल्याण हो. नमो बुद्धाय, जय भीम.